नावं सांगतो मी, पळणार उभा आहे.
हे बघा, नाही नाही, आम्हाला तक्रारी अशा आल्या, जे मुलं मुली पळून जातात, अभ्यास बरोबर वेळेवर करत नाहीत हो आणि सतत घर हजर राहतात, म्हणजे अशी तक्रार माझ्याकडे आलेली आहे. तर आम्हाला तुमच्या चौकशीला यावं लागलं शाळेपर्यंत.
सांगा, नावं सांगा ते.
2 साहेब, 9 गाड्या आणि 15 हवालदार. जे मुलं पळून जातात, वर्गात थांबत नाही, त्या सरांनी सर म्हणे आमच्या वर्गात या आणि साहेब म्हणे तुम्ही चौकशा करा आणि नाव सांगा सर आम्हाला.
हा, अनिल उभा आहे.
आणि
हा, शेवट.
चल इकडे लवकर.
उठा.
हर्षद या इकडे या.
वैभव.
वैभव या इकडे, बाहेर निघा.
निखिल काढा बाहेर. नाही, आता मी किती, मी त्यांना कालपासून फोन करेल होते या म्हणून.
हो, माझा नंबर होताच ना सर तुमच्यापाशी, लवकर फोन लावायचा सर. मग या इकडे.
आता मी काय करणार आहे आता, मी एवढ्या वेळा सांगितले.
हा लाईनीत उभे राहा. मोठा माग. हो या, बारीक पुढे या तुम्ही.
हा जास्त पळतो सर.
कोणता हा बारीक का? काय नाव तुझं पूर्ण?
तो
व्यवस्थित व्यवस्थित बोला.
नाव सांग सर.
पिस्तूल बरं साहेब. बागुल. कुठलं गाव तुझं? मोहपाडा, पळसदर मोहपाडा. हा
नाही नाही, इथलंच, हेच गाव.
हेच गाव आहे तुझं? नाव नाव
हर्षवर्धन रोहित शिंगाडे.
शिंगाले. तुझं रे?
अनिल राजेंद्र गांगोडे.
गांगुडे. हो.
वैभव नामदेव भोये. वैभव नामदेव भोये.
भोये. भोये मग व्यवस्थित मोकळा बोल.
निखिल पोपट गांगोडे.
आणि सर बघा, हा आणि इकडे आहे देवेंद्र. देवेंद्र देवेंद्र इकडे आहे.
देवेंद्र कोण आहे? हो.
हे जास्त गावात राहणारे आणि जास्त टीव्ही मोबाईल पाहणारे.
आणि बघा, मुला मुलींमध्ये कितीचे तुम्ही?
सातवी.
सातवी. जे मुलं मुली अशी टीव्ही पाहतात, मोबाईल हातामध्ये घेतात, त्याच्यामुळं कसं जास्ती डोळ्याला त्रास होतो. काय होतो? डोळ्यातून पाणी पडतं. जास्ती मोबाईल घ्यायचा आणि हातात जास्ती टीव्ही पाहायचं आणि आपला आपला वेळेवर मस्त अभ्यास करायचा. आणि इकडे तिकडं नाही, गाडी आता राहू द्या.
गाडी
हो, फक्त आता हा तक्रार काय सर यांची, म्हणजे पळून जातात का?
हा, फक्त कारण अभ्यासही रेग्युलर नाही, जास्त मोबाईल टीव्ही पाहणं, हे दोघा तिघांची ही आहे.
हा हो. आणि गावात जातात
आणि हे अनियमित गैरहजर राहणार. हा असतो, हा नियमित असतो, फक्त हजर आहे, फक्त कपडे व्यवस्थित वेळेवर न धुणं, स्वच्छता न करणं.
हे घरात राहतात. हा हा, हे बघा मुलांनो, मस्त शाळेत येताना मस्त स्वच्छ राहायचं. आता तुम्ही असं राहणार आहे ना, मस्त सतत हात धुवायचे, मस्त जेवण करायचं आणि परत कठीण मस्त चांगली करायची, कपडे अंगावर चांगली स्वच्छता ठेवायचे. हो, अशी तक्रार माझ्याकडे आली की बा मुलं आमचे त्रास देतात आणि व्यवस्थित राहत नाहीत आणि पळून जातात आणि स्वच्छ राहत नाही बुवा, मी डायरेक्ट मुलं मी जमा करेल. आता याच्यापुढे मला तक्रार आली नाही पाहिजे बरं का. चला बस आता एक ठिकाणी. तिथे पिस्तूल होता साहेबांजवळ, गोळ्याने जातात. हो, आणि आमचा नंबर माहिती आहे तुम्हाला?
नाही.
आमचा नंबर आहे 98 66 3 बोकड्या 2 पाठ.
काय नंबर आहे? 98 66 3 बोकड्या 2 पाठ. आम्ही म्हणजे ओरिजिनल पोलीस नाही, आम्ही म्हणजे बहुरूपी आहोत. कोण आहे माहित? काय काय कुठल्या मुलाला माहिती आहे का?
हो.
माहिती आहे ना?
हो.
बहुरूपी काही तुमच्या आम्ही गावांकडे येतो खेड्यापाड्यामध्ये. हो, आम्ही ते धान्य वगैरे शिदा बिदा गोळा करायला येतो आम्ही. तू कुठल्या गावाचा आहे?
बरडा.
श्री भवन. कारण जे आम्ही खेड्यापाड्यावर मी फिरतो, पण एवढं आहे, तुम्ही जर चांगला शिकलात, तुमच्या आईवडिलांचं नाव, त्याच्या सरांचं नाव की बुवा आपला विद्यार्थी होता, आपण काहीतरी चांगलं शिकवलं आणि चांगल्या मार्कानं पास झाला. आता नाही शिकलं तुम्ही काय करशाल मग? जे आई वडील जे करतायत तेच तुम्ही करशाल. म्हणून आम्ही तर डुप्लिकेट अधिकारी झालो, पण मुलांनो तुम्ही खरे काहीतरी अधिकारी होऊन दाखवा. हे बहुरूप्यांचा आमचा गरिबाचा आशीर्वाद.
कला बहुरूपी ही आपल्या महाराष्ट्रातली अत्यंत पारंपरिक आणि लुप्त होत चाललेली कला आहे.
हो.
आलं लक्षात? तर ते एवढ्यासाठी की त्यांच्याही पोटापाण्याचा प्रश्न आहे.